Hello friends, Priti Creation and व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहे रेडी रांगोळी, हे रेडी रांगोळी कशा प्रकारे काढायची याची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. ओ एच पी शीटवर रांगोळी कशी काढायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हॅलो मैत्रिणींनो, व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे आज पुन्हा मी एक रेडी रांगोळीचं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण माहिती मी यामध्ये देणार आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. याकरिता आपल्याला लागणार आहे साहित्य, रांगोळी लागणार आहे वेगवेगळ्या कलर्सची. त्यानंतर आउटलायनरसाठी थ्री डी आउटलेट घेतलं मी, फेविक्रिलचं ते आहे. त्यानंतर वेगवेगळ्या टाईपचे ब्रशेस आहेत, त्यानंतर फेविकॉल आहे, त्यानंतर मार्कर आहे. आणि आपल्याला ही रांगोळी ready rangoli O H P शीटवर काढायची आहे, तर ते शीट घेतलेली आहे मी. आणि रांगोळीला ट्रेस करण्यासाठी मी आधीच ए फोर साईजवर रांगोळी काढून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मैत्रिणींनो, आता आपण रांगोळी कशी काढायची सुरुवात करू.
मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहे मी आधीच कलर्सची रांगोळी काढून ठेवलेली आहे, स्केच करून ठेवलेला आहे. त्यावर मी ही ओ एच पी शीट ठेवणार आहे, बघू शकत आहे तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला मार्करच्या साहाय्याने ही पूर्ण रांगोळी ट्रेस करून घ्यायची आहे. जशी तुम्ही रांगोळी बनवली आहे प्लेन पेपरवर, त्याप्रमाणेच पूर्ण रांगोळी आपल्याला ट्रेस करून घ्यायची आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो, ही पण आपली रांगोळी खूप छान होणार आहे. reusable Rangoli आहे मैत्रिणींनो. एकदा तुम्ही बनवली, एकदा तुम्ही विकत घेतलं तर तुम्ही हिला वारंवार यूज करू शकताय. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ही रांगोळी ट्रेस करायची आहे ओ एच पी शीटवर. मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाणार की कशा प्रकारे आपल्याला ओ एच पी शीटवर रांगोळी काढली पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे अशा प्रकारचं माझं स्केच करून झालेलं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, आपल्याला यावर फेविकॉल लावून घ्यायचं आहे. फेविकॉलमध्ये थोडंसं हलकंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला फेविकॉलला. बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो व्हिडिओमध्ये. छान मिक्स झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले पानाचा जे शेप बनवला आहे त्यावर फेविकॉल लावत आहे. मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा ही रांगोळी.
बघू शकत आहे तुम्ही, असं छान असं आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचं आहे. मी पूर्ण जे पानं आहेत त्यांना आधी फेविकॉल लावून घेत आहे. बघू शकत आहे मैत्रिणींनो, माझं फेविकॉल लावण्याचं काम झालेलं आहे पानांना. त्यानंतर मी यावर रांगोळी असं स्प्रेड करणार आहे. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये छान दिसत असणार. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही, असं छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. छान थोडी जाडसरच आपल्याला रांगोळी स्प्रेड करायची आहे. बघू शकत आहे तुम्ही, हे माझं मी पूर्ण रांगोळी टाकली. त्यानंतर तुम्ही यावर पेपर ठेवून पण प्रेस करू शकता किंवा हाताने पण प्रेस करू शकता. मी पेपर ठेवून छान असं दाबून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहे की मी जी हिरव्या कलरचं रांगोळी लावली होती तिला मी तिचे एक्सेस पार्ट काढून घेतलेला आहे. सोबतच लाल कलरची जी रांगोळी लावली होती तिचं पण काढून घेतलेलं आहे. आता मी पुढचं कलशला रांगोळी भरत आहे. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा, बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो, हे ने नेहमी यूज करू शकणारी आपली रांगोळी रेडी होत आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, खूप सोपं आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी कलशला रेड येलो असं कलर देत आहे. त्यानंतर मी आउटलायनर जे आहे त्याच्याने पण काम करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. आवडल्यास नक्की लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको. हे बघू शकत आहे तुम्ही, मी हे छान येलो कलर भरलेला आहे. हलकंसं असं स्प्रेड केलं केलं आणि हलकंसं असं दाबून घेत आहे आणि जे एक्सेस येलो कलर आहे ते असं काढून घेत आहे. बघा मैत्रिणींनो, त्यानंतर डबल शेड मी लावणारच आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर पुन्हा मी इथं रेड कलरनी काम करत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी सेकंड राऊंडसाठी तुम्हाला एक खास टीप सांगणार आहे. जे ज्यावेळेस आपण सेकंड राऊंड रांगोळीचं भरतो त्यावेळेस काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याबद्दल तुम्हाला मी एक खास टीप सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत बघा.
आणि मैत्रिणींनो, सेकंड राऊंडचं जेव्हा आपण काम करत आहोत, सेकंड राऊंड जेव्हा आपण रांगोळी फिल करत आहोत सेकंड राऊंड, तेव्हाच आपण सोबतच शेडिंग पण द्यायचं काम करायचं आहे. जर तुम्हाला शेडिंग द्यायचं आहे डार्क कलरनी तर तुम्हाला सोबतच शेडिंग पण द्यावं लागेल. मला नंतर डार्क रांगोळीचं सोबतच म्हणजे शेडिंग दिलं तर ते छान लुक दिसेल. बघू शकत आहे मी इथे डार्क कलरनी शेडिंग देत आहे. तुमची इच्छा पूर्णपणे, जर तुम्हाला शेडिंग द्यायची आहे नाही द्यायची आहे, पण मी सांगत आहे जर तुम्हाला शेडिंग द्यायची आहे तर सेकंड राऊंडमध्ये जेव्हा तुम्ही फेविकॉल लावत आहे तेव्हाच ते काम सुरू करा. सेकंड राऊंडचं जे फेविकॉल तुम्ही वापरताय मैत्रिणींनो ते तुम्हाला थोडं पातळ करायचं आहे, त्यामुळे ते आरामात छान असं स्प्रेड होईल. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये आरामात छान असं स्प्रेड होणार आणि आपली रांगोळी छान दिसणार. बघू शकत आहे मैत्रिणींनो तुम्ही. आणि हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे मी आता कलशावरती जे नारळ आहे त्याला कलर करत आहे, फेविकॉल लावून घेतलेला आहे. मैत्रिणींनो या साईडचं जर रांगोळी आपण भरत आहोत तर आपण आपल्याला त्या डायरेक्शननी याची एक्सेस पार्ट नाही काढायचं, याच डायरेक्शननी रांगोळीचं एक्स्ट्रा जे रांगोळी राहते ती याच डायरेक्शननी काढायची. मी तुम्हाला सांगतेच आता, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. बघू शकता मैत्रिणींनो माझी रांगोळी ऑलमोस्ट झालेली आहे, पण हिला थोडंसं वेळ द्यावं लागते आणि सुकू द्यावं लागते आणि त्याच्यानंतरच आपण हिचं आउटलाईनचं काम करू शकतो. हे बघू शकत आहे तुम्ही, हे मी नारळला असं छान प्रेस करून घेतलं आणि एक्सेस जे भाग आहे नारळला लावलेलं ब्राऊन कलरच्या रांगोळीचे हे याच डायरेक्शननी काढायचं. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये अशा प्रकारे. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकत आहे हे माझं कलशला रांगोळी भरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. सोबतच मी याला आउटलाईन पण देत आहे, तुम्ही बघू शकत आहे.
हे माझ्याकडे थ्री डी आउटलायनर आहे, त्याच्याने मी असं आउटलाईनसुद्धा करत आहे, बघू शकत आहे व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, यामध्ये मी ना कलशला कलशला फक्त फक्त कट नाही केलेला आहे, यामध्ये जे आउट बाजूबाजूची जागा आहे O H P शीटची ते पण मी यूज केलेलं आहे आणि त्याला पण मी आता आउटलायनरने डेकोरेट करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे रेडी टू यूज माझी रांगोळी बनलेली आहे. ही हे रिअल रांगोळीपासून बनवलेलं आहे. O H P शीटवर थ्री डी आउटलाईन पण दिलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.